ब्रेकिंग बातमी, रोहा MIDC मध्ये स्फोट झालेला आहे. रायगडमधील रोहा धाटाव MIDCत हा स्फोट झाल्याचं कळतंय. या स्फोटात कंपनीचं मोठं नुकसान झालेलं आहे. सध्या जीवितहानीबद्दल अद्याप माहिती नाही, मात्र बचाव कार्य तिथे सुरू आहे. रोहा MIDC मध्ये हा स्फोट झालेला आहे. रायगडमधल्या रोहा धाटाव MIDCत हा भीषण स्फोट झाल्याचं कळतंय. हे दृश्य आपण पाहू शकतोय. आगीचा धुराचा लोळ इथे उठताना दिसतोय आणि या स्फोटात कंपनीचं मोठं नुकसान झाल्याचं कळतंय. सध्या अग्निशमन दलाच्या गाड्या तिथे दाखल झालेल्या आहेत. जीवितहानीबद्दल अद्याप माहिती नाहीये, मात्र सध्या तिथं बचाव कार्य सुरू आहे. धुराची लोट आपण पाहतोय, हे दृश्य आपण पाहतोय. भयानक अशी आग लागलेली आहे. ही आग रोहा MIDC मध्ये लागली आहे. स्फोट होऊन ही आग लागलेली आहे. या आगीमध्ये कंपनीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं कळत आहे. सध्या तिथे मोठ्या प्रमाणात बचाव कार्य सुरू आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या तिथे दाखल झाल्यात. आग विझवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.